मुरंबा मालिकेमध्ये आजच्या भागामध्ये इथे रमा अक्षयला म्हणते, मी कुणाला तोडायला आलेले नाही, मला कुणाला कुणापासूनच तोडायचं नाही आहे. मी फक्त पाच दिवस आले आहे आणि पाच दिवसात मला आरोहीचं प्रेम मिळवायचं आहे आणि मला ते आयुष्यभर पुरेल. आता इथे रमा स्वतःच्याच मनाशी बोलत असते. तर रमा रमाला स्वतःचं मन म्हणत असतं की खरंच सात वर्षामध्ये अक्षयला माझी काहीच काळजी वाटत नाही, काहीच अक्षय पहिल्यासारखं काहीच राहिलं नाही. अक्षयने मला एकदासुद्धा आल्यापासून विचारलं नाही की तू कशी आहेस, का तू का गेली होती, का काय कारण होतं, हे मला अक्षयने अजिबात विचारलेलं नाही आहे. तेव्हा रमा म्हणते, आता खरंच पहिल्यासारखं होईल का? रमाचं मन रमाला सांगत असतं की आता मी काहीच सांगू शकत नाही आहे. अक्षयच्या मनामध्ये तुझ्याविषयी काय भावना आहे आणि अक्षयच्या मनामध्ये काय चाललं आहे हे तर मी आत्ता काहीच सांगू शकत नाही, पण तुला खचून जायचं नाही आहे, कारण की तू आरोहीसाठी आलेली आहे आणि आरोहीसाठी तुला इथे राहावंच लागेल. इथे आरोही गणपती बाप्पासमोर असते तेव्हा ती अर्थाला म्हणते, अर्थाताई आपण का दिवा लावत असू देवापुढे? मग मालविकाला विचारते. मालविका म्हणते, थांब एक मिनटं मोबाईलवर सर्च करावं लागेल. पण तितक्यात रमा तेथे येते. रमा म्हणते, अगं दिव अग्नी अग्निदेवता आहे म्हणून आपण देवापुढे दिवा लावतो. पंचमहाभूते, पंचमहाभूते म्हणजे आपण पाणी, अग्नी, पृथ्वी हे सगळं त्यामध्ये येतं, कारण की आपण पाण्याने बाप्पाला अभिषेक करतो. तर हे सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहे. तेव्हा आरोही म्हणते, आई तू खरंच सात वर्ष कुठे गेली होतीस, तू हवी होतीस, तू किती हुशार आहे, तू किती छान समजून सांगितलं, तू जर इथे असते तर मीही तुझ्यासारखी खूप हुशार झाले असते. रमा म्हणते की अगदी सोपं आहे. तेव्हा रमा बोलते, दिव्यापाठीमागे खूप कारणे आहे. पूर्वीसुद्धा ल लोक ल लाईट नव्हती, त्यामुळे लाईट नसल्यामुळे घरामध्ये दिवे लावायचे आणि दिवाच्या लख्ख प्रकाशामध्ये सगळं ज सगळं काम, अभ्यास वगैरे सगळं करायचे. हेही कारण दिव्याच्या पाठीमागं आहे. कारण की आरोही म्हणते, अरे वा, दिव्याचे खरंच किती महत्त्व आहे आणि किती छान आई तू आम्हाला हे महत्त्व समजून सांगितलं, आम्हाला माहीतच नव्हतं. तर इथे रमा रमा म्हणते की मी आली आहे ना आरोही, तुला आता सगळं काही शिकवेल. आणि मालविका रमाकडे बघत असते आणि रमा देखील मालविकाकडे बघत असते. तेव्हा आता इथे मालविका म्हणते, काही गरज नाही आहे याची. तेव्हा आता रमा म्हणते, का नाही? आता इथे जेवणासाठी बर्गर आणलेलं असतं. तेव्हा रमा म्हणते, हे बर्गर बर्गर कशासाठी? हे सगळं लहान मुलांना देऊन त्यांची वाढ होत नाही, त्यांची वाढ खुंटते आणि मग हे सगळं तुम्ही खाण्यामध्ये देत आहात. तेव्हा इथे रमाला खूप वाईट वाटत असतं, ह्या घरामध्ये हे सगळं चाललेलं आहे, अशी काळजी घेता का मुलांची? तेव्हा आता इथे मालविका म्हणते, वर्षानुवर्षे ह्या घरामध्ये हेच चाललेलं आहे, आता तू बदलवण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा आता अक्षय इथे मा इरावतीच्या रूममध्ये आलेला असतो आणि इरावतीला सांगत असतो. इरावती म्हणते की अरे त्या रमाच्या बोलण्यात येऊ नकोस, ती खूप ल सगळ्यांना तिच्या बोलण्यामध्ये अडकवते, खूप भोळ्यापणा आणि खूप इमोशनल ड्रामा करत असते ती. तेव्हा अक्षय म्हणतो, खरंच पण मी असं बोलायला नको होतं आत्या, तिला खूप वाईट वाटलं असेल आणि तिला ती रडत निघून गेली असंही अक्षय म्हणतो. अक्षयला खूप वाईट वाटत असतं, पण इरावती मात्र अक्षयचे कान भरते. आता इकडे इथे रमा रूममध्ये येते आणि इरावती म्हणते, काय काय काम आहेस? तेव्हा इथे रमा बोलते की हे सगळं तुम्ही, लहान मुलगी आहे ती आणि बर्गर वगैरे हे घरामध्ये हे काय चाललं आहे? तेव्हा आता अक्षय म्हणतो, हे आमचं असंच चाललं आहे, तू आमच्यामध्ये नाक घालू नकोस. तेव्हा इरावती म्हणते की हेच देऊन मी लहानाचे मोठे केलं आहे मुलांना आणि त्यांच्यावर काही चांगले, काही काही सवयी त्यांना चांगल्या आहे, काही वाईट देखील आहे, पण त्या मी मी सांभाळलेलं आहे त्यांना. आता तू मध्ये करू नकोस, कारण की आम्ही आत्तापर्यंत हेच करत आलेलो आहे आणि मुलांना ते आवडतं. मुलांना जे आवडतं, एखाद्या वेळेस त्याने चटपटीत खाल्लं तर काय बिघडलं, असं इरावती बोलते. तेव्हा रमा म्हणते की हे मला अजिबात आवडलेलं नाही. तेव्हा अक्षय म्हणतो, पाच दिवस बाई मॅडम तुम्ही इथे आला आहात ना, तर इथे पाच दिवस राहा, आमच्या फॅमिलीमध्ये नाक घालू नका, आमच्या फॅमिलीमध्ये तुम्ही घुसवाघुसव करू नका, आमचं जसं चाललं आहे तसं चालू द्या. तेव्हा इरावती म्हणते, अगं तू एक तरी सवय ह्या पाच दिवसात बदलून दाखव. तेव्हा रमा बोलते की मला चॅलेंज देतात का तुम्ही? तर चॅलेंज मी स्वीकार करते आणि एक तरी सवय मी तुम्हाला नक्कीच बदलून दाखवेल. इरावती म्हणते, हो का, खरंच मला चॅलेंज देते, तर तू आता एखादी तरी सवय या घरामध्ये पाच दिवसात बदलून दाखव, तुझं कोण ऐकतं हे मला देखील बघायचं आहे. तेव्हा आत्तापर्यंत तुझं मी इथे चालू दिलं नाही आणि तेव्हा आता मी तुला हे सगळं करू देणार नाही, असं इरावती बोलते. पण रमा म्हणते, बघा बघतच राहा, आता मी आले आहे ना, पण सगळं ठीक करणार आहे, आता अजून पाच दिवस आहे माझ्याकडे. आणि मग इथे रमा इरावतीला चॅलेंज देते आणि इरावती इथे पाच बोटे करून तिला दाखवत असते. तर इकडे आरोही एकदम आनंदाने बर्गर खात असते. तर अक्षय देखील येतो. तर अक्षय विचारतो की आरोही, इथे तारा आणि पार्थ कुठे आहे? तर मग तारा आणि पार्थ त्यांच्या रूममध्ये बर्गर घेऊन गेलेले आहे. तेव्हा अक्षय म्हणतो राणीला की, राणी म्हणते ठीक आहे त्यांना बोलवते मी. आणि मग इथे राणीला रमाला बोलवायला सांगितलेलं असतं अक्षयने. तर राणी म्हणते ठीक आहे बोलवते. तर इथे मालविकाला हे ऐकून खूपच आश्चर्य होतं, अक्षय रमाची काळजी करत आहे. तेव्हा आता अक्षय म्हणतो की त्या मॅडम कुठे आहे, त्यांना बोलवा, नाहीतर त्या राहतील जेवायच्या. तेव्हा आता इथे आरोही आरोही म्हणते खूप छान आहे बर्गर. इथे आता र अक्षय रमाला बोलवाय बोलवण्यासाठी सांगतो. तर रमा येते. रमा म्हणते मला बर्गर नाही आवडत, तर मी नाही खाऊ शकत हे. तेव्हा आता इथे आरोही म्हणते आई मग तू काय खाणार आहेस? आता आई आई काय जेवण करेल असं ती बाबांना प्रश्न विचारते. तेव्हा आरोही अक्षयच्या ताटातला उष्ट बर्गर रमाला देते. तेवढ्यात ती मालविका उचलते. आरोहीला खूप राग येतो. तर इथे रमा आता रमा काय खाईल असं इरावती बोलते. तेव्हा आता अक्षय म्हणतो असं कुणाचं उष्ट खायचं नसतं, मालविकाला बोलत असतो. तेव्हा अक्षय मालविकाकडून त्याचं बर्गर घेतो. रमाला खूपच कसतरी वाटत असतं. तर इथे मग इथे रमाला सांगतात की त्याच्या जेवणासाठी रमा म्हणते की मला दूध चालेल. मग आता इरावती म्हणते ठीक आहे. आणि मग इथे अक्षय म्हणतो की आपल्या घरात मोठं आहे पण एवढी काही जागा नाही आहे. तेव्हा इरावती म्हणते आता राणीसोबत झोपेल, नाही तर इथे हॉलमध्ये आहे जागा असं झोप रमाला झोपण्यासाठी. मग आता इथे रमाला राणीने दूध दूध दिलेलं असतं. तेव्हा आता इरावती म्हणते काही इरावती आरोहीला म्हणते की बाळा, आता मी तुला गोष्ट सांगणार आहे, आता तू माझ्याजवळ झोपायचंच बाळा, चल आता आपण झोपूया आणि तू माझ्याजवळ झोपशील ना. तेव्हा इरावती आरोहीला घेऊन जाणार असते, पण रमा बोलते की बाळा तू माझ्याजवळ झोपशील का? आणि मग इथे अक्षय म्हणतो, खरंच अक्षय म्हणतो रमा सांगत आहे ते ठीक आहे, मुलांच्या प्रकृतीसाठी त्यांना दूध पौष्टिक अन्न भेटणं गरजेचं आहे, हिचं काही चुकीचं नाही आहे. तेव्हा इथे रमा देखील आरोहीला समजून सांगत असते. आरोही तिचं ऐकून दूध पिते आणि मग इथे रमा एक सवय रमाने बदलवलेली असते. तर इथे रमा आर इरावतीकडे बघत असते. इरावती म्हणते ठीक आहे, इथे पटपट तुझी आई कशी घटाघटा दूध पिली तसं पिऊन घे. पण इथे आरोहीला ठसका जातो. तेव्हा रमा बोलते की आरोही थोडंसं हळू प्यायचं ना बाळा. इथे मग जोर घटाघटा इथे आरोही दूध पित असते. आरोहीला तिच्या आईचं बघून दूध प्यावंसं वाटतं, पण इथे आरोहीला ठसका जातो. तर आरोही आणि अक्षय उठतो. अक्षय म्हणतो काय गरज होती या सगळ्याची, पण रमा म्हणते की ठीक आहे. आणि मग कशाला एवढं इरावती आत्याने घटाघटा तिला दूध प्यायला लावलं. तेव्हा अक्षयला पण इरावतीचा राग येतो, कारण की इरा तेव्हा आरोही पण म्हणते की आजीनेच सांगितलं ना मला पटकन पिऊन घे आईसारखं, म्हणून तर मी पिले. आता रमाला इथं इरावतीचा खूपच राग आलेला असतो, कारण की इरावती हे सगळे प्लॅन करूनच करत असते. मग आरोही म्हणते की खरंच आता मात्र मी आता रोज दूध पीत जाणार आईसारखं. आणि मग आता इथे रमा म्हणते आरोही तू माझ्याजवळ झोप ना, पण आरोही म्हणते नाही. रमाला आरोहीजवळ झोपायचं असतं, पण आरोही म्हणते मी आजीसोबत झोपेल, उद्या तुझ्यासोबत झोपेल. कारण की गोष्टी गोष्ट सांगण्या सांगायची म्हणून इरावती आरोहीला तिच्या रूममध्ये घेऊन जाणार असते. तेव्हा आता इरावती म्हणते की इथे झोपण्यासाठी जागा नाही आहे, तर आता हॉलमध्ये मॅडमला झोपावं लागेल. तेव्हा अक्षय म्हणतो आहे इथे हॉलमध्ये बेड आहे, या बेडवर तुम्ही झोपू शकता. तेव्हा आरो इथे रमा बोलते की ठीक आहे चालेल मला, कारण की बाप्पाला कंपनी कंपनी द्यायला आवडेल मला. मग अक्षय म्हणतो मग झोपा तुम्ही इथे. तेव्हा इथे रमा म्हणते की दिव्याकडं पण त्या लक्ष देता येईल, दिवासुद्धा चालतो, दिव्याकडे पण रात्रभर लक्ष द्यावे लागेल, त्यासाठी मी इथे झोपेल. पण आता रमा म्हणते की खरंच अक्षय एकदा तरी मला बघायला येईल का? अक्षयच्या मनामध्ये खरंच माझ्याविषयी काहीच राहिलं नाही का? बाप्पा खरंच हे पहिल्यासारखं होईल का? असं रमाच्या डोक्यामध्ये विचार चालू असतात आणि ती बाप्पाजवळ बसलेली असते. तर.
इथे रमा सगळेजण ज्याच्या त्याच्या रूममध्ये निघून गेलेले असतात, पण रमाच्या रमा खूप काळजी करत असते. आता रमाला पहिले दिवस आठवत असतात त्यांचे. रमाने डेकोरेशनमध्ये सगळ्यांचे फोटो लावलेले असतात. एकत्र कुटुंब, एकत्र पद्धत, नेहमी आपलं कुटुंब असंच हसत खेळत राहावं असं रमाला वाटत असतं. तेव्हा आता रमा इथे बसलेली असते, पण रमा असा विचार करत असते की रमाला असं वाटतं की आता अक्षय येऊ शकत नाही, अक्षय बघायलासुद्धा येणार नाही. तितक्यात दिवा दिवा फडफडतो आणि मग तिथे अक्षय येतो आणि दोघेही दिव्याला हात लावून दिवा विझण्यापासून वाचवतात. आता अक्षयला खरंच रमाची काळजी वाटत असते, त्यासाठी रमाला अंथरण्यासाठी पांघरून व पिल उशी घेऊन आलेला असतो. तेव्हा रमाला अक्षय रमाची नकळत का होईना साथ देत असतो. आता रमाला पूर्णपणे विश्वास बसलेला असतो की अक्षय मला साथ देणार या सगळ्यामध्ये. आता र पुढील भागात खूप मोठा ट्विट्स आहे.